सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
नमस्कार, मी कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज काल जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अर्ज माघारीचा दिवस होता. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कोणते अर्ज काढले गेले, कोणते अर्ज राहिले, जे निवडणुकीच्या रणांगणात राहिलेले आहेत, जे महत्त्वाचे अर्ज आहेत ते प्रामुख्याने समोरासमोर लढती होत आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, एक उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी तर दुसरी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी समोरासमोर भिडत आहे. यामध्ये आणखीन काही पक्षांचा समावेश झालेला आहे. त्याच्यामध्ये शिवसेना आहे, उबाठा गट आहे, त्यामध्ये शिंदेंची शिवसेना देखील आहे, त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी देखील सहभागी झालेली आहे या निवडणुकीमध्ये. आणखीन महत्त्वाचे काही अपक्ष देखील उमेदवार या निवडणुकीमध्ये राहिलेले आहेत. त्यामध्ये आत्ता जर आपण पाहिलं तर सुरुवात आपण ढालगावपासून करतोय. ढालगाव जिल्हा परिषद गट, ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण उमेदवारांचे अर्ज राहिलेले आहेत त्याची माहिती मी तुम्हाला देतोय. रावसाहेब राजाराम पाटील हे चोरोचीचे आहेत, जे आत्ता मार्केट कमिटीचे उपसभापती आहेत, जे घोरपडे गटांचे आहेत, त्यांच्याकडे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवित आहेत. राहुल पांडुरंग फोंडे हे डोलेवाडीचे आहेत, त्यांचे चिन्ह आहे धनुष्यबाण. त्यानंतर तिसरे उमेदवार जे आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक आहेत, तसेच तुतारी वाजवणारा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे उमेदवार आहेत, शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे ते उमेदवार आहेत. विकास चंद्रकांत हक्के हे या ठिकाणी उमेदवार, तीन उमेदवार ढालगाव जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढत आहेत. तर त्यानंतर कुची जिल्हा परिषद मतदारसंघात महत्त्वाचे जे आमदार रोहितदादा पाटील यांनी हुकमाचा एक्का या निवडणुकीत उतरवलेला आहे, त्यांचं नाव आहे दादासाहेब नार नारायण कोळेकर.
दादासाहेब उर्फ पिंटू नारायण कोळेकर, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत. त्यानंतर महत्त्वाचे जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचे उमेदवार इंद्रजित काशीलिंग कोळेकर हे उमेदवार आहेत, त्यांचे चिन्ह आहे घड्याळ. त्यानंतर नामदेव भगवान खोत हे देखील या निवडणुकीत उतरले आहेत, त्यांचे चिन्ह आहे ट्रॅक्टर. बाळासो अप्पा जानकर यांचे चिन्ह आहे नारळ. असे चार उमेदवार कुची जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढत आहेत. त्यानंतर देशिंग जिल्हा परिषद गटात केवळ दोनच उमेदवार राहिलेले आहेत, जे आपसामध्ये समोरासमोर लढणार आहेत ते दोनच आहेत. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. रागिनी मनोहर पाटील ज्या हरोलीच्या आहेत, त्यां ते आमदार रोहितदादा पाटील व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे उमेदवार आहेत, त्यांचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर जे दुसरे उमेदवार आहेत सुजाता निवास पाटील या खरशिंगच्या आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या त्या उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. त्यानंतर रांजणी महत्त्वाचा जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या रांजणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे सहा उमेदवार निवडणूक लढत आहेत. यामध्ये जे महत्त्वाचे आहेत ते रा उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे आहेत चंद्रकांत गणपती लोंढे, ते घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. त्यानंतर दुसरे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत आमदार रोहितदादा पाटील यांनी दिलेले हे उमेदवार आहेत संजय निवृत्ती बनसोडे, तुतारी वाजवणारा माणूस असे त्या चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. महत्त्वाचं, काँग्रेस पक्षाने देखील या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली आहे. ते फक्त रांजणी जिल्हा परिषद मतदारसंघातच आहेत. अजित गणपती बनसोडे जे हात या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. हे प्रमुख तीन पक्ष आहेत. त्याच्यानंतर मारुती शिवाजी सातपुते जे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवले आहेत, ते लोणारवाडीचे आहेत, ते युवक कार्यकर्ते आहेत, ते ते देखील या निवडणुकीत उतरलेले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून सूरज विजय वाघमारे हे निवडणूक लढत आहेत, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. तसेच संदीप कुमार गिरमल ऐवळे यांचं चिन्ह आहे नारळ, ते कोंगनोळीचे आहेत, ते देखील निवडणूक लढत आहेत. यामध्ये एक दोन उमेदवार असे आहेत जे जाणीवपूर्वक उभे केले गेलेत, कुणीतरी उभे केलेत, कशासाठी तरी उभे केलेत, तिथले मतदान खाण्यासाठी उभे केलेत. हे तुम्हाला लक्षात येईल कोण आहेत काय आहेत, ते नाव सांगण्याची गरज नाही. परंतु हे उभा केले गेले की तिथं कुठेतरी मताची वरा बेरीज जी आहे अधिक व्हावी, वजाबाकी व्हावी या दृष्टिकोनातून काही उमेदवार उभे आहेत. तर त्यामध्ये महत्त्वाची लढत जी होणार आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आम्ही आता कवठेमहांकाळ तालुक्यातील चार जिल्हा परिषद मतदारसंघाची तुम्हाला माहिती दिलेली आहे. चार जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रामुख्याने समोरासमोर लढत होत आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. एका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेतृत्व करतायत माजी मंत्री ajitravghorpade सरकार, त्यांच्याकडे हे नेतृत्व असणार आहे. माजी खासदार sanjaykaka patil, त्यामध्ये महायुतीचेच अन्य घटक जे आहेत, ज्यामध्ये भाजप आहे, जनसुराज्य पार्टी आहे, ज्यामध्ये भाजप कडून तालुका अध्यक्ष उदय भोसले हे पाहतायत. तसेच जनसुराज्य पार्टीकडून अनिताताई सगरे, ज्या महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, अनिताताई सगरे या काम पाहत आहेत. यामध्ये आणखीन काही घटक पक्ष आहेत जे महायुतीचे आहेत, ते यामध्ये प्रामुख्याने काम पाहत आहेत. जी दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे शरदचंद्रजी पवार यांची, त्यामध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील हे दोघे जण सक्षमपणे आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपले उमेदवार निवडून येण्यासाठी हे दोघे जण प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये माजी आमदार सुमनताई पाटील यांचा देखील सहभाग आहे, त्या देखील या प्रचारात उतरणार आहेत. महत्त्वाचं आणखीन काही त्याची त्यांचे कुटुंबीय या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी येतील. असे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये ही प्रामुख्याची लढत होईल. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, कवठेमहांकाळ.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.